माझ्या आयुष्यात एक कोणी मुलगी आली जी माझी सौंदर्य आहे, तिने मला खूप डिसिप्लिन लावले असं मला म्हणायला हरकत नाही. ज्या भागातून मी आलोय, अ, गावातून माझ्या, सो हे माझ्या मातीने मला शिकवलंय. मुलींना स्पेशली कशा पद्धतीने ट्रीट करायला हवं, तुम्हाला वाटतंय मग आपल्या आपल्या आयुष्यात ज्या स्त्रिया आहेत प्रत्येकाच्या आयुष्यातल्या, म्हणजे आई असेल, बहीण असेल किंवा बायको असेल, गर्लफ्रेंड असेल, तिचं मनापासून ऐका. ती ती चुकीचं असू शकत नाही. सो तिचं ऐकलं, समजलं, फक्त अ, शांतपणे ऐकलं ना दहा मिनिटं तुम्ही ती गोष्ट व्यवस्थित, तर ती बरोबरच असणार आहे, लक्षात घ्या.
करेक्ट बोलला, करेक्ट बोलला.
गोष्टीला तुम्ही हे केला तर
सर, एक गोष्ट सांगू, जरी हा खुर्चीवर बसला असला आणि आम्ही आलो तर पहिला हा उठतो, आम्हाला चेअर देतो, तुम्ही बसा, आणि मग दुसरी चेअर मागवतो आणि मग हा बसतो.
भारी.
म्हणजे ही गोष्ट नॉर्मलीच करायला.
म्हणजे ही कॉमन गोष्ट आहे, पण हे प्रत्येकाला कळत नाही.
प्रत्येक जण नाही करत.
या गोष्टी ना खूप साध्या साध्या असतात, पण एका मुलीच्या दृष्टीने बघायला गेलं तर खूप मॅटर करतात, कारण यातून पण काळजी दिसून येते. नाहीतर काय ना, म्हणजे आउट ऑफ रिस्पेक्ट रिस्पेक्ट
पण यालाही कळत खूप रिस्पेक्ट देतो आणि सेटवर सगळ्यांना देतो, आम्हालाच असं नाही.
Thank you पोरींनो, म्हणजे आज तुम्ही मला ऑलरेडी अवॉर्ड दिलेला आहे आणि मी म्हणतोय मी आता मला कोणताही अवॉर्ड नाही मिळाला तरी चालेल. I am so happy. So म्हणजे मला मला वैयक्तिक आमच्या सिरियलला खूप मिळणार आहेत अवॉर्ड, पण अं, आता जे तुम्ही जे काय बोलला हा मला वाटतं सगळ्यात मोठा अवॉर्ड आहे.
हो.
So thank you, thank you so much.